जखमेला सांग राणी किती काळ जपायचं, तू तुझ्या घरी जागी सांग मीही कधी झोपायचं. जखमेला सांग राणी किती काळ जपायचं, मी माझ्या घरी जागा सांग तूही कधी झोपायचं. माझ्या वाटेवर तुझी सारी, माझ्या वाटेवर तुझी सारी पाऊले पुसट, जात आडवी काली बघ झाली ताटा तुट. माझ्या वाटेवर तुझी सारी पाऊले पुसट, जात आडवी काली बघ झाली ताटा तुट. पैसा बकळ बापाचा तुझ्या, पैसा बकळ बापाचा तुझ्या मले करतो घायाळ. माझा बाप शेतकरी वाजे ठोकळ्यांचा चाळ. सारी चिल्लर चिल्लर, सारी चिल्लर चिल्लर नाही तुझ्या कागदाची सर. प्रेम पैशाने मोजावं असं तुटलेलं बरं. सारी चिल्लर चिल्लर, सारी चिल्लर चिल्लर नाही तुझ्या कागदाची सर. प्रेम पैशाने मोजावं असं तुटलेलं बरं. आता तुझं नाव हातावर, आता तुझं नाव हातावर बघ असं खोडणार. पाणी डोळ्यातल राणी सार तिथे पडणार. इथे होऊ दे मोकळा, इथे होऊ दे मोकळा माझा कवितेत गळा. ऐकू आलं तुझे झाले ग डोहाळे अन येत आहे कळा. आणि आता तिला मातृत्व प्राप्त झालं. मग आता या शेंबड्यानं तिचा विचार सोडावा, बुलेट घेऊन तिच्या घरापाशी जाऊन हॉर्न वाजवण्यात काही अर्थ नाहीये. म्हणून शेवट, आता विसर पडावा, आता विसर पडावा अशी वेळ आली राणी. बघ मी झालो पैशावाला तरी वाटे आणि बाणी. बघ मी झालो पैशावाला तरी वाटे आणि बाणी. सर्वांना खूप शुभेच्छा.